छत्रपती शिवाजी महाराज हे तीन शब्द कानावर पडल्याबरोबर आपल्या हृदयाची स्पंदने आनंदाने आणि अभिमानाने उत्तेजित होतात. आपल्या नसानसातून रक्ताचा प्रवाह योद्ध्याच्या चौखूर उधळलेल्या घोड्यांप्रमाणे वेगाने आणि आवेगाने झेपावू लागतो. 350 वर्षानंतरही कोणती जादू आहे ही? काय अजब रसायन आहे जे आपल्यामध्ये वीरश्री उत्पन्न करते? ती जादू आहे या तीन अक्षरांचे नाव धारण करणाऱ्या एका उज्ज्वल आणि उदात्त चरित्राची. ते रसायन आहे एका नैतिक आणि निरामय चारित्र्याचे. तो माणसा माणसांना झपाटून टाकणारा प्रभाव आहे विलक्षण सामर्थ्य आणि सुलक्षण शील यांच्या समन्वयाचा. मित्रांनो, जगाच्या इतिहासात असंख्य राजे झाले, अनेकांनी युद्ध जिंकलं, संपत्ती कमवली, पण रयतेचं मन जिंकलं ते फक्त एका राजाने, छत्रपती शिवाजी महाराजांनी. नमस्कार मित्रांनो, गगनभरारी Limitless या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराजांवर जीव ओवाळून टाकायला रयत का तयार होती, महाराजांवर अपार निष्ठा असण्याचं कारण काय. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त युद्ध जिंकणारे योद्धे नव्हते, तर रयतेच्या सुखदुःखाचे, वेदनांचे भागीदार होते. एखादा राजा शेकडो वर्ष लोकांच्या काळजावर प्रेमाने इतके भावपूर्ण अधिराज्य गाजवतो तेव्हा ती घटना हा काही योगायोग नसतो. खरे तर शिवरायांना सर्व पैलूंनिशी नीट समजून घेण्यासाठी त्यांच्या काळातील भारतातील आणि विशेषतः महाराष्ट्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती समजून घेणे अनिवार्य आहे. गोरगरीब रयतेच्या लेकी सुनांची अब्रू आणि संपत्ती म्हणजे कुणाही दांडगेश्वराने लुटायची वस्तू अशी त्या काळी रीत होती. त्या काळी सारख्या लढाया होत. पायदळ व घोडदळ हे सैन्य सारखे एका ठिकाणाहून दुसरीकडे मोहिमांसाठी फिरत. उभ्या पिकातून घोडदळ सुसाट जाई. वर्षभर राबून निढळाच्या घामाने पोसलेले अन हातातोंडाला आलेले तयार पीक बघता बघता भुईसपाट होई. ज्याच्या राज्यात राहतो त्याच राजाचे सैन्य असे करीत असे, मग तक्रार कुणाकडे करणार अन दाद कोण घेणार? स्वतःच्या नशिबाला दोष देत घरातल्या घरात रडत कुडत बसण्याखेरीज दुसरे काही करायला वाव नसे. अशा या अंधकारमय युगात एक सत्पुरुष जन्माला येतो आणि आज्ञा देतो की रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये. सैन्यातील घोड्यांना दाना वैरण लागली तर रोख रक्कम देऊनच खरेदी झाली पाहिजे. नुसत्या आज्ञा देत नाही तर त्याची सक्त अंमलबजावणी करतो. रयतेच्या कष्टाची ही अपूर्व जाणीव महाराजांना रयतेच्या निष्ठेचे अधिष्ठान देऊन गेली.
कल्पना करून पहा, उभ्या पिकातून बेदरकारपणे दौडत जाणारे व उभे पीक मातीमोल करणारे सैन्य वर्षानुवर्ष पाहण्याचा प्रसंग ज्यांच्यावर येत असेल त्यांना जर पिकातून न घुसता रस्त्याने जाणारे आणि पिकाचे जराही नुकसान होऊ नये अशी दक्षता घेणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्य पाहायला मिळाले तर त्यांना काय वाटत असेल? रयतेच्या पिकांची काळजी करणारा राजा, त्यांच्या आज्ञेप्रमाणे वागणारे सैन्य पाहून रयतेला हा राजा आणि हे सैन्य आपले आहे असे का नाही वाटणार? रयतेची लेकरांप्रमाणे काळजी घेणारे राजे आजपर्यंत रयतेने पाहिले नव्हते. यामुळेच रयत जीव ओवाळून टाकायलाही तयार होती राजांवर. अशा या लोककल्याणकारी राजावर रयतेचा जीव जडला होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अशा या महान राजाला कोटी कोटी वंदन.